गेल्या चाळीस वर्षामध्ये मांजरा परिवाराने Latur जिल्ह्यातील ग्रामीण भागात आर्थिक क्रांती घडवण्याची उज्ज्वल परंपरा निर्माण केली. माजी मंत्री आमदार AmitDeshmukh यांचे प्रतिपादन. विलास सहकारी साखर कारखाना अधिमंडळाची तेविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. मागच्या चाळीस वर्षात मांजरा परिवाराने Latur जिल्ह्यातील ग्रामीण भागात आर्थिक क्रांती घडवण्याची उज्ज्वल परंपरा निर्माण केली आहे. या कार्याचा विस्तार करून आगामी चाळीस वर्षाच्या काळामध्ये ही परंपरा अधिक उज्ज्वल करण्याचा प्रयत्न राहील, अशी ग्वाही माजी मंत्री आमदार AmitDeshmukh यांनी विलास साखर कारखाना वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना दिली आहे. सोमवार एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी विलास सहकारी साखर कारखान्याच्या अधिमंडळाची तेविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन वैशालीताई देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी खासदार शिवाजी काळगे, व्हाईस चेअरमन माजी आमदार वैजनाथ शिंदे, कार्यकारी संचालक आबासाहेब पाटील, रेणा कारखान्याचे chairman Anant Deshmukh, vice chairman Pravin Patil, Latur जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके, Latur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव, मांजरा कारखान्याचे व्हाईस चेअरमन अशोक काळे, Latur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, उपसभापती सुनील पडिले, संत शिरोमणी मारुती महाराज कारखान्याचे vice chairman Sachin Patil, twenty sugar कारखान्याचे चेअरमन विजय देशमुख, माजी चेअरमन धनंजय देशमुख, माजी महापौर दीपक सूळ, रेणा कारखान्याचे माजी चेअरमन सर्जेराव मोरे, Latur जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष श्रीशैल उटगे, माजी चेअरमन गणपत बाजुळगे यांच्यासह मांजरा परिवारातील सर्व कारखान्याचे पदाधिकारी, विलास कारखान्याचे संचालक, ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार, कारखाना खाते प्रमुख, सभासद यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.